नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मार्च दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन उपविभागीय अधिकारी कल्याण अभिजित भांडे पाटील व त्यांचे सहकारी यांनी ॲडव्होकेट निलेश सुशील मोहम्मद शाहिद मिठाईवाला यांचे नावाने बनावट कागदपत्रांच्या आधारे दोन कोटी आठ लाखांचा बोगस भूसंपादन निवाडा जाहीर करून शासकीय रकमेचा अपहार करत कोट्यवधींची रक्कम लाटली होती. सदर रकमेचा अपहार उघडकीस आणल्यानंतर अस्तित्वात नसलेल्या बांधकामाची निवाडा रक्कम पुन्हा शासन जमा करून घेणे अभिजित भांडे पाटील यांना भाग पडले होते. याबाबत महासंचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग वरळी, माजी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे, माननीय अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे, विभागीय आयुक्त कोकण विभाग ठाणे, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण ठाणे तसेच केंद्रीय सतर्कता आयोग, सक्त वसुली संचालनालय ई डी यांचेकडे कल्याणचे वकील निलेश जाधव यांनी तक्रार केली असून आजतागायत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच सदर प्रकरण मिटवून घेण्यासंदर्भातील एक व्हिडिओही व्हायरल झाला आहे. त्यामुळे सदरच्या भ्रष्टाचाराला तपास यंत्रणांची मूक संमती आहे असे दिसून येते. दरम्यान भांडे पाटील यांना संपर्क केला असता त्यांनी सांगितले की हे आरोप चुकीचे आहेत, त्यांच्यावर केलेले आहेत. त्यांनी या आरोपाचा इन्कार केलेला आहे.
साहेब, कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे ते भूसंपादन झालेलं आहे. त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांदे पाटील, तत्कालीन भूसंपादन अधिकारी, आता त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी सुमारे दोनशे कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे. सदर रकमेबाबत आम्ही सदर अपप्रा जो मिस अप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो, मुख्यमंत्रीपासून ई डी कार्यालयापर्यंत सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत. इवन आम्ही पी I L पण दाखल केलेली आहे. पण आज जाग्यात त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, इवन स्क्रुटिनी झालेली नाही. हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता. आम्ही ते पैसे सांगितले, हे पैसे आमच्या लाभाचे नाही आहेत. ते पैसे त्यांना रिटर्न घे घ्यायची नामुष्की तोडवली होती. एक कोटी ऐंशी लाख रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत पुन्हा रि रिटर्न करून घेतलेले होते. असे किती बोगस लाभार्थी फिरतायत ज्यांच्या अकाउंटमध्ये यांनी पैसे सोडलेले आहेत, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्या
तुम्ही आम्हीच तुम्हाला दाखवले होते ते काय व्हिडिओवर आहेत?
माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की पस्तीस लाख रुपये घ्या आणि तुमचं नाव वापरण्यापुरतं पस्तीस लाखाची अमाऊंट फार मोठी. आम्ही त्या रकमेला हात लावला नाही, परंतु असे किती लाभार्थ्यांच्या नावाने यांनी पस्तीस आणि करोड कोटी रुपये काढले आणि पस्तीस आणि पन्नास लाख वाटप केले, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असतील त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या सखोल या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची विनंती आहे.
हाँ, ये तेईस बारह दो हज़ार बाईस को आ, मेरे नाम से बोगस निवाड़ा एस डी ओ कल्याण से आ, निवाड़ा पास हुआ था. उसमें दो कोटी आठ लाख आठ लाख रुपया आ, किसी साजिद रईस के नाम से उनके अकाउंट में ट्रांसफ़र हुआ था। बोगस निवाड़ा था वो। मेरा उसमें कुछ ना ही मेरा बांधकाम था, ना ही मेरी चाली थी, उससे उस बांधकाम से मेरा कोई लेना देना नहीं था। हमारे वकील साहब को जब ये बात मालूम पड़ी तो हम दोनों इससे छानबीन की, तो उसमें सब बोगस दस्तावेज था, बोगस साइन वगैरह सब था पूरा। तो हमने एस डी ओ साहब से ये कंप्लेंट की, तो उन्होंने फिर हमें ये ऑफ़र दिया कि भाई पैंतीस लाख तुम्हारा नाम का यूज़ करने का इनफ है, आप ये ले लो और आप चुपचाप बैठ जाओ। हमने माना नहीं, फिर भी हमने तकरार हर जगह डाला उसका पूरा, मगर कुछ कार्रवाई हुई नहीं। बाद में उन्होंने फिर उनको ऐसा लगा कि हम फिर मतलब पैसा लेने वाले नहीं है, जब काफ़ी ट्राई किया उन्होंने हमारे साथ, फिर उन्होंने डिसीज़न लिया कि भाई पेमेंट इनका रिवर्स करना पड़ेगा, तो उन्होंने पेमेंट रिवर्स का ऑर्डर दे दिया। बस यही बात। मोहम्मद शाहिद मिठाई वाला।
Bureau report, Indian T V news.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.